हाय, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आर्या आली आहे माझ्याकडे. मस्त आता शाळेत जायचं म्हणून दोन वेण्या बांधल्यात. आणि आज आहे आमच्या गावची होळी उभी करतील सानेवर. मग त्याच्यासाठी घरात मस्त गोडाचं जेवण करतात, देवाला नैवेद्य दाखवतात आणि मग सगळ्यांनी जेवायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की मस्त वाजत गाजत कशी सानेवर होळी उभा करतात ते. आणि बघा किती हवा सुटली आहे, सगळी झाडं हलतायत, माझ्या मागची खूप हवा सुटली आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला,
होळीनिमित्त काय स्पेशल आज?
आज होळी उभी राहणार आहे ना, तर मग गोडाचं पुरणाची डाळ टाकली शिजायला.
होळी उभी राहणार आहे. हां, मग काय आहे?
इकडं तिकडं बटाटे उकडतायत, बटाट्याची भाजी, पुरणपोळी,
अजून?
विलायची बारीक करते, विलायची, जायफळ, सुंठ. आता मस्त झणझणीत कटाची आमटी करू. तेल तापत ठेवले, मोहरी टाकली, मोहरी मस्त तडतडली की त्याच्यात तमालपत्र टाकू. गावठी तमालपत्र आहेत झाडाचे. मोहरी मस्त तडतडली, आता त्याच्यात हिंग टाकलं, बारीक हिरवी विलायची दोन, तमालपत्र, एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकू. इकडे डाळीवरचा कट काढून घेतला होता, त्याच्यात वाटप टाकलेलं आहे. मसाला करतात ते कांदा, खोबरं, आलं, लसूण ते आणि मीठ टाकून घेतले असं मिक्स करून. आता फोडणीत कढीपत्ता टाकते आपण. लसूणचा मस्त खमंग वास येतो, आता त्याच्यात कांदा टाकून घेऊ. कांदा पण मस्त गोल्डन झाला, आता त्याच्यात मसाले टाकून घेऊ. हळद, तिखट, थोडासा गरम मसाला, मीठ काय आधीच टाकलं होतं डाळीत. परत आता फोडणीचा पण मस्त वास येते, त्याच्यात हे शिजवलेला कट टाकून घेऊ. कट म्हणजे डाळीचं जे पाणी असतं ते. मस्त वास येते. चुलीवर बटाटे ठेवलेत, ते पण बघू शिजलेत का, म्हणजे बटाट्याच्या भाजीची.
जराशे अजून शिजायला लागतील, शिजू देत, त्यांचे त्यांचे ते शिजतील तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. पिठात मोहन टाकू आता. सगळं लावून घ्यायचं. हाताने चोळून घेतलं ना मस्त मग फुगतात टम्म. मस्त असं पीठ मळून झाले. आता त्याला थोडं झाकून ठेवू. आई तर बटाटे सोलतायत बटाट्याच्या भाजीसाठी. हम्म पुरणाच्या चाळीवर पण चांगलं होतं.
हॅलो हॅलो,
आई पुरण बारीक करून देत आहेत. बटाटे सोलले, आता पुरण बारीक करतायत. मला करतात मदत, म्हणजे पटापटा होते सगळं जेवण झटपट. बटाट्याची भाजी पण रेडी आहे.
ही घरी स्वयंपाक करते, मी आलोय होळी उभी करतात तिथे सानेवर.
शिरा बरोबर.
जय महाराजा सोमवारच्या करणे बाबा महालक्ष्मी प्रयोग जलाचा मालक चराचा मालक राजाचा मालक पुरीचा मालक संकेत उभं कर बघ तुला पण शेंडा उभा केलाय तर मान्य करून घे. हे शिव ते शिव गुरु मुलाला सुखाचं संभाळ.
अरे चुलीवर नाही करत पोळ्या?
नाही, चुलीवर कमी जास्त करता येत नाही ना चूल, मग गॅसवरच करते.
कमी जास्त करता येते ना, लाकडं का लावायची काढायची.
हम्म, लावायची काढायची एवढ्या झाल्यात, आता ह्या बनवते पटापट. बाकीचं झालं. ही बटाट्याची भाजी, डाळ भात, चुलीवरचा भात आणायचा आहे आतमध्ये, घेऊन येता का तेवढा?
तो गरमागरम भात.
तिथे ठेवा स्टँडवर. फ्रेश व्हा आता मस्त, देवाला नैवेद्य दाखवा आणि मग जेवण करू.
हम्म. ओके.
येते तुम्हाला पण करू शकता म्हणजे.
हम्म, या.
बास बास, सारखं सारखं उलटू नका.
चपाती नाही ती.
<laughs> जेवण तयार आहे आता, आम्ही नैवेद्य भरतो सगळा. भात, पोळी, आमटी, पापड, बटाट्याची भाजी. हम्म, गोलाकार भात मस्त.
बटाट्याची भाजी, पापड, पोळी, पुरणपोळी, डाळ.
ओ या.
लगेच आता तेवढा पाणी ह्याच्यातच तांब्यातच घेऊ का?
झालंय भरून घ्या.
तांब्यात.
हं, पाणी आणते मी. धरा पाणी. बाबा आहेत आमची आणि आजी आजोबा. इकडे बसणार आहे कामाला. चांगले.
कुठे ठेवू? खाली ठेवू का असं काय?
नाही, तिथेच ठेवा पादुकांच्या इथं. या जेवायला. देवाला नैवेद्य दाखवला आणि सानेवर होळी पण उभारली, ते पण तुम्ही बघितलं. तर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे मस्त मस्त व्हिडिओ बघत राहा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.